नमस्कार मंडळी, कल्पना करा एक पती आणि पिता आजपर्यंत प्रेमळ होता, पण अचानकच सणाच्या दिवशी तो सात कुटुंबातील सदस्यांना निर्दयपणे संपवतो, मग स्वतःला देखील तो ठार करतो. आणि या प्रश्नाने गेली साठ वर्षे जगाला हैराण केले की असे भयानक कृत्य करण्यामागे नेमके काय कारण असेल. चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून ही अमेरिकेतील इतिहासातील सर्वात धक्कादायक कुटुंबीय हत्याकांडाची कहाणी. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस ची ती सकाळ होती. अमेरिकेतील नॉर्थ कॅरोलाइन मधील जर्मन टाउन येथील तंबाखू शेतकरी चार्ल्स डेव्हिस लॉसन ख्रिसमसच्या काही दिवस आधी आपल्या कुटुंबासोबत व्यावसायिक फोटो काढून घेतला होता. आणि त्या काळी तंबाखू शेतकऱ्यांसाठी व्यावसायिक फोटो काढणं अत्यंत असामान्य होतं. पण चार्ल्सने हा फोटो खास काढला होता, जणू त्याच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच चाललं होतं. ख्रिसमसच्या दिवशी चार्ल्सने प्रथम शेताच्या कोठारामध्ये सात वर्षाची मॅबेल आणि बारा वर्षाची कॅरी या दोन मुलींना मारहाण केली आणि त्यानंतर त्यांना गोळी मारली. आणि त्यानंतर तो घरी गेला, त्याने त्याची पत्नी फॅनी आणि उरलेल्या तीन मुलांना ठार केले. त्यामध्ये चार वर्षाचा जेम्स, दोन वर्षाचा रेमंड आणि तीन महिन्याची मॅरीलू या सगळ्यांचा समावेश होता. एकूण सहा मुले आणि पत्नीला मारून तो जंगलामध्ये गेला आणि तिथे स्वतःवरती त्याने गोळी झाडून आत्महत्या केली. कुटुंबातील फक्त एक मुलगा ऑर्थर वाचला, कारण तो आदल्या दिवशी रात्री कामासाठी बाहेर गेला होता. त्याने घरी आल्यानंतर हे सगळा भयंकर दृश्य पाहिले आणि पोलिसांना कळवले. आणि या घटनेनंतर चार्ल्स लॉसनचा हेतू रहस्यच राहिला. आता या गुन्ह्यामागचे खरे कारण साठ वर्षानंतर समोर आले. एकोणीसशे नव्वद मध्ये व्हाईट ख्रिसमस ब्लडी ख्रिसमस या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या आदल्या दिवशी कुटुंबातील नातेवाईक स्टेला लॉसन बोल्स हिने लेखकाला फोन केला आणि तिने सांगितले की तिने आपल्या आईला आणि इतर लॉसन कुटुंबातील स्त्रियांना अंत्यसंस्काराच्या वेळी चर्चा करताना ऐकले होते की फॅनीने त्यांना सांगितले होते की त्यांचा पती चार्ल्स आणि सतरा वर्षाची मुलगी मॅरी यांच्यातील अनैतिक संबंधाची तिला चिंता होती. आणि या पुस्तकानुसार चार्ल्स आपल्या मोठ्या मुलीचे लैंगिक शोषण करत होता आणि त्याने तिला गर्भवती देखील केले होते. आणि फॅरीला हे सत्य कळाले होते आणि ख्रिसमस पूर्वी तिने यावर काही कारवाई करण्याचा देखील विचार केला होता. या संपूर्ण घोटाळ्याची माहिती बाहेर येण्याच्या भीतीने आणि सामाजिक बदनामीपासून बचाव करण्यासाठी चार्ल्सने आपल्या संपूर्ण कुटुंबाला मारण्याचा निर्णय घेतला होता. घटनेच्या काही महिन्या आधीपासूनच चार्ल्सचे वागणे अतिशय विचित्र झाले होते. त्याने व्यावसायिक फोटो काढण्याचे कारण देखील स्पष्ट होते. ते त्यांच्या कुटुंबाचे शेवटचे चित्र ठरणार होते. त्यांना काही नवीन कपड्यांमध्ये पुरण्यात आले होते जे फोटोसाठी परिधान केले होते. या घटनेमुळे संपूर्ण अमेरिकेला हादरवले होते. एका भीषण गुन्ह्याचे रहस्य लपवण्यासाठी सात निष्पाप जीवांचा बळी घेतला गेला होता आणि हे दाखवून देते की काही पापे इतकी भयानक असतात की संपूर्ण कुटुंब नष्ट करू शकतात. या धक्कादायक घटनेबद्दल तुमचे नेमके काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.